की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट पासून आझाद मैदानामध्ये सुरू होणाऱ्या उपोषणासाठी काल 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी या ठिकाणावरून निघालेले आहेत आणि काल रात्रीचा त्यांचा खरं तर शिवनेरीला रात्रीचा मुक्काम होता, परंतु आज सकाळी पहाटे 5 वाजता ते त्या ठिकाणी शिवनेरीला पोहोचलेले आहेत. कारण या रॅलीला अभूतपूर्व असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. लाखो करोडो मराठा बांधव या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, गावागावातून, तालुक्यातून त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सहभागी होत आहेत. आज 28 ऑगस्ट रोजी नवी मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होणार आहे. नवी मुंबईतून ते आझाद मैदानाकडे थेट जाणार आहेत. नवी मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारचा मुक्काम नाही, परंतु महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरामध्ये असंख्य मराठा बांधव त्या ठिकाणी वास्तव्याला येण्याची शक्यता असल्याने त्या अनुषंगाने आम्ही या नवी मुंबई शहरामध्ये सकल मराठा समाज असेल, या नवी मुंबई शहरातला आगरी कोळी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, माळी समाज असेल, तेली समाज असेल, भंडारी समाज असेल, गुजराती समाज असेल, मारवाडी समाज असेल, हा आमचा बहुजन समाज या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नवी मुंबईमध्ये येणाऱ्या बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, त्यासाठी सर्वतोपरी आमच्या सोबत त्या ठिकाणी ते आहेत. आणि त्यामुळे त्या अनुषंगाने आम्ही या नवी मुंबईमध्ये येणाऱ्या बांधवांची या एपीएमसी मार्केटमध्ये राहण्याची सोय केलेली आहे, त्यांची खाण्याची सोय या ठिकाणी आम्ही करतोय, पाण्याची सोय या ठिकाणी आम्ही करतोय. हे सगळं करत असताना एक प्रशासन म्हणून खरं तर लाखोंच्या संख्येने बांधव या नवी मुंबई शहरात येणार याची आम्हाला पूर्वकल्पना होती आणि म्हणून आम्ही ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना 21 तारखेला त्या ठिकाणी एक पत्र दिलं. या पत्रामध्ये आम्ही उल्लेख केला की या नवी मुंबई शहरामध्ये जे काही बांधव येणार आहेत या बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये आणि म्हणून त्या संदर्भातले जे आदेश आहेत ते स्थानिक प्रशासनाला आपण त्या ठिकाणी द्यावेत, ज्यामध्ये महानगरपालिका असेल, सिडको असेल, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल किंवा ट्रॅफिक त्या ठिकाणी असेल, या सगळ्यांना आपण त्या संदर्भातले आदेश द्यावे अशा पद्धतीचं एक निवेदन आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटून 21 तारखेला दिलं होतं. आणि सोबतच आम्ही त्यानंतर महानगरपालिकेला देखील पत्र दिलं, स्थानिक एपीएमसी प्रशासनाला देखील पत्र दिलं, आम्ही पोलीस प्रशासनाला देखील पत्र दिलं. या सगळ्यांना आम्ही या पत्राची एक प्रत जोडून त्यांना आम्ही ती पत्र दिली की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या लाखो बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, म्हणून त्या ठिकाणी आपण आम्हाला महानगरपालिकेच्या माध्यमातून टॉयलेटची व्यवस्था असेल, राहण्याची काही जागा असेल, पिण्याचं पाणी असेल किंवा आंघोळीचं पाणी असेल किंवा त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा असतील, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आपण आम्हाला पुरवाव्यात अशा पद्धतीचं निवेदन आम्ही त्यांना दिलं होतं.
खरं तर समाज म्हणून आणि या नवी मुंबई शहरातला नागरिक म्हणून, बहुजन म्हणून सगळेजण जरी मदत करत असले तरी दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, या एपीएमसी प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं, पोलीस प्रशासनाने आम्हाला सुरुवातीपासून सहकार्य केलं, परंतु आतापर्यंत आम्हाला या महानगरपालिकेकडून आम्ही पत्र दिल्यानंतर आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा संदेश त्यांच्याकडून मिळाला नाही. येणाऱ्या बांधवांची सुविधा, नागरी सुविधा पुरवण्यासाठी आपण नेमकं काय करणार आहात, किंवा सिडको प्रशासन असेल हे नेमकं काय करणार आहे, तर या संदर्भामध्ये आम्हाला कुठलीही त्या ठिकाणी अधिकृतपणे अजूनपर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं नाही. जी चूक मागच्या वेळी केली ती चूक कुठेतरी यावेळी हे प्रशासन करतंय. बरं, हे प्रशासन करतंय की सरकार हे सगळं करून आणतंय, हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या आंदोलनाचा अंदाज खऱ्या अर्थाने या सरकारने घेतला नाही, या आंदोलनाला गांभीर्याने घेतलं नाही. मराठे मोजण्या इतके तर कोणाची त्या ठिकाणी धमक नाही, कारण हे करोडच्या संख्येने येणारं वादळ रोखण्याची क्षमता कोणात नाही. त्यामुळे या लाखोच्या संख्येने जे बांधव येतात, करोडच्या संख्येने जे बांधव येतात, या बांधवांची नवी मुंबई शहरामध्ये कुठल्या प्रकारची गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही जरी काम करत असलो तरी या स्थानिक प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं अशा पद्धतीची आमची प्रामाणिक भावना आहे. परंतु दुर्दैवाने हे आज झालं नाही आणि म्हणून या एपीएमसी प्रशासनामध्ये आम्हाला त्या ठिकाणी कांदा बटाटा मार्केटची जरी परवानगी मिळाली असेल, त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी शब्द जरी दिला असेल की आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तरी जर या पालिका प्रशासन आमच्या सोबत उभं राहिलं नाही, ते सिडको प्रशासन आमच्या सोबत उभं राहिलं नाही, तर आम्ही माथाडी नेते आमदार शशिकांत शिंदे यांची भेट घेणार आहोत, त्यांना गळ घालणार आहोत की साहेब, मागच्या वर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या बांधवांची आपण ज्या प्रकारे सोय केली, प्रत्येक मार्केटमध्ये त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था होती, पाण्याची व्यवस्था होती, टॉयलेटची व्यवस्था होती, अशाच पद्धतीचं सहकार्य आपण आम्हाला यावेळी देखील करावं. आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत, पण जर आम्ही कुठे कमी पडलो तर त्या ठिकाणी आपण आमच्या मदतीला धावून यावं अशा पद्धतीचं एक आम्ही त्यांना भावनिक साथ घातलेली आहे आणि थोड्या वेळामध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्या संदर्भामध्ये त्यांच्याकडून नेमकं आम्हाला काय आश्वासन मिळतंय या संदर्भात आम्ही पाहणार आहोत. पण मला एक विश्वास आहे की मागच्या वेळी उभं राहिलेलं हे मार्केटमधले जे गुजराती बांधव असतील, मारवाडी बांधव असतील, आमचा माथाडी कामगार असेल, आमचा व्यापारी बांधव असेल, आमचा मापाडी असेल, या एपीएमसी प्रशासनामधला प्रत्येक घटक त्या ठिकाणी या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या बांधवांची गैरसोय होणार नाही यासाठी निश्चितपणे आमच्या सोबत उभा असेल असा विश्वास या ठिकाणी आम्हाला वाटतो आणि म्हणूनच याच विश्वासाने आम्ही त्यांना भेटणार आहोत. त्यामुळे पालिकेने काय करायचंय ते पालिकेने ठरवावं, सिडकोने काय करायचं ते सिडकोने ठरवावं. मराठा म्हणून आणि या नवी मुंबई शहरातला बहुजन समाज म्हणून येणारी बांधवांची या नवी मुंबईमध्ये कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही या पद्धतीचं आश्वासन आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या नवी मुंबई शहरात येणाऱ्या मराठा बांधवांना या ठिकाणी आपणास देतो.